चला नमस्कार मित्रांनो, तुम्ही म्हणताल एवढ्या रात्री कुठं चाललंय? चला तुम्हाला सांगतो पुढचा विषय काय आहे. विशेष सांगण्याच्या अगोदर आपल्या जरा इकडे गेली बघा साईडला नजर. मग काय आपल्या गाडीला होता गहू आणि ज्वारी. मग काय इथं द्यायचं होता दळाला. मग काय घेतलो नीट निघालो दळाला देण्यासाठी. मॅडमला पण म्हणलो 1 ग्रॅम पण इकडे तिकडे होऊ देऊ नका, परफेक्ट वजन करा आणि परफेक्ट सांगा म्हणलो माप काय. मग काय दळाचं दिलो, आपल्याला जायचं होतं आपल्या दिदींच्या घरी. मग काय घेतलो गाडीला नीट निघा दिदीच्या घराच्या दिशेने. मग काय हो, आलो बघा आपल्या दिदींच्या घरी. इथं बघतो तर काय सगळे जे आयला एक से बडकर एक नुसता फटाफट फटाफट मुंडेला देत द्याल रिपीट सत्पूर मुंडे पाय मस्त फटाफट फटाफट चालूच बघा कार्यक्रम इथं. मग काय फायनली आपली मुंडी तोडाचा आलं टाइम. भाऊजी आपले मुंडी घेतले हातामध्ये, म्हणलो जरा व्यवस्थित तोडा आपली मुंडी म्हणलो. मग काय फायनली घेतलं, या बच्चा पार्टीला पण टाटा केलो, आपण आपण निघालो बा आपल्या आपल्या घरी, कारण की आपल्याला जायचं आता पुढं पीठ घ्यायला. मग काय हो, इथं येऊन बघतो तर काय जायला गिरणीच बंद झाली, बंद करून गेला वाटतं घरी. मग काय मित्रांनो, त्यांच्या बोर्डवर होता नंबर त्यांचा, मग त्यांना लावलो फोन, या आमचं आमचं पीठ द्या म्हणलो, पीठ घेतलो मित्रांनो. मी मी निघालो बघा आपल्या आपल्या घरी. तर बघू पुढचं ब्लॉग मित्रांनो उद्या काय होतंय.